सुळकूड दूधगंगा पाणीपुरवठा योजना कार्यान्वित होईपर्यंत इचलकरंजीला सुरळीत पाणीपुरवठा होण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. कृती समितीच्या मताशीही मी सहमत आहे. त्यामुळे समितीसोबत चर्चा करून पुढील दिशा ठरवण्यासाठी ठरवाल त्या दिवशी सांगाल त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेटून निर्णय घेण्यासाठी तयार असल्याचं पत्र आमदार प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीला दिलंय.
इचलकरंजीला मंजूर असलेल्या सुळकूड पाणी योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी वारंवार आंदोलनं करूनही योजनेचं प्रत्यक्ष काम सुरू होत नाही. त्यामुळे सुळकूड पाणी योजना कृती समितीनं पाणीप्रश्नी 26 सप्टेंबरला आमदार प्रकाश आवाडे यांच्या निवासस्थानावर आक्रोश मोर्चा काढण्याचा निर्णय घेतलाय. या संदर्भात आमदार आवाडे यांनी कृती समितीला पत्र दिलंय. इचलकरंजीतील पाणी टंचाई दूर होऊन शहरवासियांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळण्यासाठी राज्य शासनानं सुळकूड पाणी योजना मंजूर केली आहे. ही योजना सुरू करण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्नशील आहे. या संदर्भात गठीत केलेल्या इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या मताशीही मी सहमत आहे. त्यामुळे समितीसोबत चर्चा करून पुढील दिशा ठरवण्यासाठी समिती सांगेल त्यावेळी प्रत्यक्ष भेटून निर्णय घेऊया, असं त्या पत्रात आमदार आवाडे यांनी नमूद केलंय.